मुंबईकरांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी आहे. आता मुंबईतील वेगवेगळ्या मेट्रो मार्गिकांचे तिकीट बुक करणे सोपे झाले. वर्सोवा ते घाटकोपर मेट्रो 1 मार्गिकेचे संचालन करणाऱ्या मुंबई मेट्रो वनने वन तिकीट हे नवे ॲप सुरू केले आहे. या ॲपच्या मदतीने प्रवासी विविध मेट्रो मार्गिकांवर एकाच वेळी एकत्रित तिकीट खरेदी करू शकतात. त्यामुळे वेगवेगळी ॲप डाउनलोड करण्याची आता गरज राहणार नाही. सध्या मुंबईत 70 मेट्रो, मात्र त्याचे संचालन MMMOCL, MMOPL आणि MMRC अशा तीन वेगवेगळ्या संस्थांकडे आहेत. यामुळे प्रवाशांना तिकीट बुकिंग करताना होणारा गोंधळ दूर करण्यासाठी हे ॲप महत्त्वाचे ठरणार आहे. वन तिकीट ॲपचा वापर अगदी सोपा आहे. ॲप डाउनलोड करून मोबाईल नंबरने साइन अप करा. OTPद्वारे पडताळणी करा. जवळचे स्टेशन आपोआप निवडले जाईल. गंतव्य स्टेशन निवडून पेमेंट करा आणि ॲपमध्येच QR ticket generate होईल. एका व्यवहारात जास्तीत जास्त चार तिकिटे खरेदी करता येतील. या ॲपचे फायदेही मोठे आहेत. जवळचे स्टेशन आपोआप निवडले जाते. प्रत्येक मार्गिकेसाठी वेगळे तिकीट घेण्याची गरज नाही. प्रवासात विविध स्टेशनची माहिती मिळते. त्यामुळे दैनंदिन प्रवास असो किंवा प्रथमच मेट्रोने प्रवास करणारा, दोघांनाही याचा फायदा होणार आहे. मुंबईच्या वाढत्या मेट्रो जाळ्यासोबत वन तिकीट ॲप ठरणार आहे प्रवाशांसाठी सर्वात मोठा सोयीचा टप्पा. The police news bureau, Mumbai.